ओ.
हा, बोल की.
ते पिठाचा डबा जरा वर ठेवलाय, माझ्या हाताला ना झालंय, काढून दे की.
अगं, हाताला लागले माझ्या. लागलेल्या माणसाला अशी कामं सांगतात काय? दरवाजा बंद करा आणि जा, झोपू दे जरा मला.
बरं, राहू दे. हो, तुमच्या हाताला लागलेलं बघायला माझी बहीण आल्या. दाजी, दाजी, लई लागले तुम्हाला. मला किती काळजी वाटत होती तुम्हाला माहितीये काय?
कुठे लागले? हाताला लागले, पाठीला लागले, डोक्याला लागले?
अहो, लागलंय कुठं?
हाताला लागले.
बर, दाजींच्या हाताला जरा जास्तच लागले, त्यांना आराम करू दे, तू उद्या चले.
चालतंय, काळजी घ्या हं दाजी, येते.